जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यातील सर्वसामान्य जनतेचे अनेक महत्त्वपूर्ण प्रश्न, समस्या याबाबत अतिशय आक्रमक भूमिका घेत आलेली संघटना अशी ओळख असलेल्या छावा क्रांतिवीर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांच्या मार्गदर्शनाखाली या संघटनेचे अकरावे अधिवेशन एक जानेवारी रोजी नाशिक येथे पार पडलं. या अधिवेशनात पुढील काळात संघटनेची वाटचाल आणि संघटनेची भूमिका यावर प्रदीर्घ विचारमंथन झालंय. तर नव्यानं काही पदाधिकारी नियुक्त करण्याबाबत निर्णय देखील झालाय. यातूनच आज छावा क्रांतिवीर संघटनेच्या भंडीशेगाव तालुका पंढरपूर येथे या संघटनेच्या शेतकरी आघाडीचे प्रदेश अध्यक्ष गणेश माने, पश्चिम Maharashtra युवक अध्यक्ष हर्षद भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या बैठकीत छावा क्रांतिवीर संघटनेच्या युवक जिल्हाध्यक्षपदी मंगेश क्षीरसागर यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीचे पत्र शेतकरी आघाडीचे प्रदेश अध्यक्ष गणेश माने, पश्चिम Maharashtra युवक अध्यक्ष हर्षद भोसले यांच्या हस्ते या निवडीचे पत्र प्रदान करण्यात आलं. तर यावेळी इतर पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या असून यात छावा क्रांतिवीर संघटनेच्या पंढरपूर युवक शहर अध्यक्षपदी नितीन थिटे, छावा क्रांतिवीर संघटनेच्या पंढरपूर युवक तालुका अध्यक्षपदी झांबरे, तर सोशल मीडिया सेलच्या पंढरपूर तालुकाध्यक्षपदी वजीर शेख यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी छावा क्रांतिवीर संघटनेचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडीसंदर्भात आज शॉर्टकट मीटिंग ठेवलेली आहे. नवीन पदाधिकारी आपले मंगेशजी क्षीरसागर हे जुनेच आमचे पदाधिकारी आहेत, पण नवीन निवड करायची आहे त्यांची. आमचे संदीप भैया जांभरे असतील पळशीचे आणि आपले वजीर भैया, त्या दोन तीन निवडी आम्हाला पंढरपूरमध्ये मिटिंग घेऊन करायचे होतं, पण हे म्हणले आपल्या ऑफिसला करू म्हणून नॉमिनल एक मिटिंग म्हणून आज जयंतीच्या निमित्त जिजाऊ मासाहेबाई जयंती आहे त्याच्या निमित्त आम्ही आज लखन ह्यांची आपल्या थिटे साहेबांची एक निवड अशी एक चार निवडी आम्ही आज करतोय. आणि संघटनेचे ध्येय धोरणं काय असतील किंवा त्यासाठी आंदोलन किंवा भविष्य काळाचे काही काम असतील ते तुम्ही ताकदीनं करावे समाजासाठी.
गोरगरिबांसाठी संघटनेचं काम वाढवावं, गोरगरिबांना न्याय द्यावा, हीच आमची प्रामुख्यानं संघटनेसाठी महत्त्वाचं ध्येय धोरण आहे. तरी तुमच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी करू आणि आपल्या कॅलेंडराचं प्रकाशन करू. ज्यादा वेळ न घेण्यात काय आपली शॉर्टकटमध्ये मिटिंग आहे त्यामुळं.